नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोहरणा येथे प्रवेशद्वाराचे लोकार्पण व गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन. कैलासवासी बिसेनजी राऊत स्मृती दिनानिमित्त आयोजन. मोहरणा येथील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व स्वर्गीय बिसेनजी राऊत यांच्या 38व्या स्मृती दिनानिमित्त उद्या शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी प्रवेशद्वाराचे लोकार्पण व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मोहरणा येथील स्वर्गीय बिसेनजी राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राऊत परिवाराच्या वतीने भव्य प्रवेशद्वाराचे बांधकाम करण्यात आले आहे. उद्या शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत पटांगणावर सकाळी 11 वाजता स्वर्गीय बिसेनजी राऊत यांच्या 38व्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून प्रवेशद्वाराचे लोकार्पण व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचबाईसी यांच्यासह सह उद्घाटक आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी पोलीस पाटील दादाजी राऊत, उपाध्यक्ष सौ विशाखा माटे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सौ छबुताई दिवडे, मार्गदर्शक आदर्श शिक्षक सय्यद मुबारक अली, माजी सरपंच सदाराम वाघधरे, केवलराम भानरकर, ऋषीजी राऊत, सुभाष राऊत, सरपंच निलेश बोरकर, उपसरपंच नरेश राऊत, कमरुजी रामटेके यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी सरपंच धनीराम राऊत, भाऊराव राऊत, पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत व संपूर्ण राऊत परिवारातर्फे करण्यात आले आहे.